शिवलीला अमृत अध्याय 5. श्री गणेशाय नमः. जो Shiva ची Bhakti करतो त्याला सर्व सुखे प्राप्त होतात. प्रदोष व्रत केल्याने अकाली मृत्यू गंडांतर येत नाही. प्रदोष व्रताचे महात्म्य खूप आहे. सत्यरथ राजाची कथा. सत्यरथ राजा हा विदर्भ नगरीचा अतिशय शूर राजा होता. तो परम शिवभक्त होता. राजाला एका युद्धात वीरमरण आले. ही वार्ता त्याच्या पत्नी इंदुमती हिला समजताच तिला शोक अनावर झाला. त्यावेळी ती गरोदर होती. आपले व बाळाचे प्राण वाचवण्यासाठी ती गुप्त मार्गाने राज्याबाहेर गेली. अरण्यातून जात असता तिला प्रसूती वेदना सुरू झाल्या. ती प्रसूत होऊन तिला पुत्ररत्न झाले. तहानलेली राणी तशीच एका सरोवराजवळ आली. तिने बाळाला झाडाखाली ठेवले व ती पाणी पिण्यासाठी सरोवराजवळ गेली. पण दुर्दैवाने तिथे लपलेल्या मगरीने तिच्यावर हल्ला केला व तिला खाऊन टाकले. धर्मगुप्तांची कथा. सत्यरथ व इंदुमतीचा पुत्र जो सरोवराजवळच्या झाडाखाली होता तो रडू लागला. त्यावेळी उमा नावाची एक विधवा बाई तिथून जात होती. तिने तो रडण्याचा आवाज ऐकून तिथे आली. तेव्हा शंभोनी साधूचे रूप घेऊन येऊन तिला त्या बाळास सांभाळण्यास सांगितले. उमेचा स्वतःचा मुलगा शुचिव्रत व हे छोटे बाळ असे दोघांचे ती संगोपन करू लागली. तिने बाळाचे नाव धर्मगुप्त ठेवले. उमा मुलांना घेऊन एका नगरात गेली. तिथे गेल्या असता शांडिल्य ऋषींनी तिला धर्मगुप्तांची माहिती सांगितली. त्यांनी सांगितले, सत्यरथ नावाचे राजाचे शिवप्रदोष व्रत अर्धवट टाकून उठल्यामुळे त्यांच्यावर हा प्रसंग आला. म्हणून शिवपूजा अर्धवट टाकू नये. उमेने आपल्या दोन्ही मुलांना शांडिल्याच्या पायावर घातले. त्यांनी दोघांना अनुग्रहित करून Om नमः शिवाय या मंत्राचा उपदेश करून प्रदोष व्रत विधी समजावून सांगून त्यांना त्याचे महात्म्य सांगितले. सुचिव्रत व धर्मगुप्त हे यथासांग प्रदोष व्रत केले. त्यांच्या प्रभावाने त्यांचे दारिद्र्य नाहीसे झाले. आता दोघांनी तारुण्यात प्रवेश केला होता. एक दिवस अरण्यातून हिंडताना त्यांना गंधर्व कन्या दिसल्या. धर्मगुप्ताला अंशुमती नावाची गंधर्व कन्या आवडली. ती कोद्रविना नावाच्या गंधर्व राजाची कन्या होती. तो तिच्यावर मोहित झाला. एकदा गंधर्व राजाने आपली कन्या कोणास देऊ असे शंकराला विचारले असता शंभूंनी ती धर्मगुप्ताला दे असे सांगितले.
शंभोचे हे वचन असे खरे होऊ पाहत होते. धर्मगुप्ताने सुचिर्व्याद्वारे अंशुमतीला स्वतःची ओळख सांगून विवाह प्रस्ताव पाठविला. तिने तो स्वीकार करून 3 दिवसानंतर त्याच वनात आपल्या पित्यासह येत असल्याचे सांगितले. गंधर्व राजाने अंशुमतीचा विवाह धर्मगुप्तांबरोबर करून दिला. पुढे धर्मगुप्ताने गंधर्व राजाच्या साह्याने आपले राज्य परत मिळवले. शिवप्रदोष व्रताने धर्मगुप्ताची सर्व पापे दूर होऊन तो राणीसह ऐश्वर्य भोगू लागला. सूत म्हणाले, हे धर्मगुप्ताचे आख्यान जो कोणी भक्ताने पठन व श्रवण करेल त्यांना सर्वत्र विजय मिळेल. प्रदोष महिमा अद्भुत आहे. जो कोणी विधिपूर्वक प्रदोष व्रत करेल त्यांना दुःख, दारिद्र्य, अपमृत्यूचे भय राहणार नाही. श्री सांब सदाशिव अर्पणमस्तु.